नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी SANDESH BHAGWAT, धन्वंतरी कंपनीचा डिस्ट्रीब्युटर, मिशन ऑर्गॅनिक इंडिया या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं स्वागत करतो. तर हे दादा आहेत, ह्या दादांना आपण धन्वंतरी कंपनीचा RPS 76 आणि बॅक्ट्रोज किट वापरण्यासाठी दिला होता. तर दादांकडून आपण जाणून घेऊया की त्यांना याचे काय रिझल्ट आलेले आहेत. दादा, तुमचं नाव काय आहे?
मी चंद्रकांत दातीर.
चंद्रकांत दातीर. गाव कुठलं आहे तुमचं?
हेच निघोच.
निघोज. बरं दादा, कांद्याच्या प्लॉटसाठी तुम्ही RPS 76 आणि बॅक्ट्रोज किट वापरलेला आहे. तर वापरल्याच्या नंतर तुम्हाला काय रिझल्ट जाणवतो ह्याच्यामध्ये?
आम्हाला याच्यात बराचसा फायदा झाल्यासारखं वाटतो. बाबा, कांद्याची पात पण वाढली, पुगर पण वाढला, कांद्याची थोडी थोडी साईज पण बनवायला झाली.
साईज बनलेली झाली. बरं, कांदा आपला किती दिवसाचा झालेला आहे?
हा 2 महिन्याचा कांदा झाला.
2 महिन्याचा झालेला आहे. पातीची उंची चांगली झालेली आहे.
उंची झाली, पुगर चांगला.
त्याच्यानंतर मान चांगले बनलेले आहेत.
हो.
पातीचा एक पंजा झालेला आहे आणि वेणी बनलेली आहे.
हो. वेणी बनलेली आहे.
तर दादा, ही खतं औषधं वापरल्याच्या नंतर तुम्ही समाधानी आहेत का?
हो, आम्ही चांगले समाधानी. रिझल्ट चांगला आहे हो कांद्याचा.
समाधानी.
थोड्या दिवसात, थोड्या याच्यात चांगलाच आहे.
कमीत कमी खर्चामध्ये एक चांगलं उत्पन्न तुमचं एक निघतंय. तर शेतकरी मित्रांसाठी काय सांगाल की ही खतं औषधं जी आहेत ते वापरले पाहिजेत का?
हो, वापरले पाहिजे, फायद्याची आहेत भाऊ ही खतं औषधं.
वापरले पाहिजेत आणि फायद्याची तर सेंद्रिय खतांमध्ये ही जी रेंज मोडती.
हा, बरोबर.
बघा, विषमुक्त अन्न, विषमुक्त शेती किंवा विषमुक्त शेतकरी ह्या मिशनमध्ये ही कंपनी काम करते.
हो.
त्या वापरल्याच्या नंतर बी शेतकरी लोक समाधानी आहेत आणि शेतकरी मित्रांनी देखील वापरली पाहिजेत. तर मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.